मराठा आरक्षण आंदोलन गेल्या काही दिवसांपासून सतत चर्चेचा विषय बनत आहे आणि यातच आता हे आंदोलन एक प्रकारे इथल्या पुन्हा एकदा मोर्चा मराठा मो क्रांती मोर्चाच्या वतीने बीड येथे नुकतीच एक मराठा समाज बांधवांची सभा संपन्न झाली. सध्या हे आंदोलन बीड जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि या सभेच्या ठिकाणी काही मराठा समाज बांधवांकडून महत्त्वाचे दहा निर्णय घेण्यात आलेले आहेत. दहा ठराव त्यामध्ये मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यापैकी एकूण नऊ ठराव हे मराठा समाज बांधवांच्या वतीने गेवराई येथे मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने मंजूर करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी झालेल्या सभेमध्ये जे काही ठराव आहेत, तर सरकारने जे काही दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे तर हे मराठा समाजाला मान्य नसून यापुढे मराठा समाजातील कोणताही व्यक्ती राजकीय सभेला जाणार नाही किंवा राजकीय पुढाऱ्यांच्या स्टेजवर सुद्धा जाणार नाही. त्याचबरोबर आरक्षणासाठी जे संविधानिक पद्धतीने आंदोलन सुरू आहे हे जर कोणी चिरडण्याचा प्रयत्न केला किंवा सरकारच्या माध्यमातून हे जर चिरडण्याचा प्रयत्न झाला तर संपूर्ण समाज जेल भरो आंदोलन करेल. जनतेला आणि व्यापाऱ्याला या गोष्टीचा कुठलाही त्रास होणार नाही याची काळजी पुरेपूर मराठा समाज बांधव घेईल असे या बैठकीत मंजूर करण्यात आले. कोणत्याही तरुणावर किंवा मराठा समाजाच्या व्यक्तीवर दबाव टाकून गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला तर समाज रस्त्यावर उतरून आंदोलन करेल असा ठरावही यामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. दुसरीकडे कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठीची जी काही प्रक्रिया सध्या थांबवण्यात आलेली आहे ती प्रक्रिया तात्काळ सुरू करण्यात यावी अशी मागणीही मराठा समाजाच्या वतीने करण्यात आलेली आहे. मनोज jarange Patil यांच्या संदर्भात एस I T चौकशी समिती स्थापन केली आहे. या निर्णयाचा समाज बांधवांकडून निषेध नोंदवण्यात आलेला आहे. अशा वेगवेगळ्या नऊ मांडणी या मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून मराठा समाज बांधवांच्या वतीने करण्यात आलेली आहे. आता नेमकं हे आंदोलन कुठल्या दिशेला जाणार याबाबत आता सांगणे कठीण असून मात्र सरकारकडून एक गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाजावर होत असलेल्या अन्यायाबाबत आता मराठा समाज चांगलाच.